प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीस जन्मठेपेची शिक्षा. पुसद जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल. पुसद येथील जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश क्रमांक 1 श्रीमती NJ Ramgarhia यांनी रोहडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील आरोपीस शेजाऱ्यावर प्राणघातक हल्ला केल्याचा गुन्हा सिद्ध झाल्यामुळे भादवीचे कलम 307 नुसार जन्मठेप व 50,000 रुपये दंड व दंडाची रक्कम न भरल्यास 6 महिने साध्या कारावासाची शिक्षा, तसेच भादवीचे कलम 506 अनुसार 2 वर्षाची शिक्षा व 10,000 रुपये दंडाची शिक्षा व दंडाची रक्कम न भरल्यास 2 महिने साध्या कारावासाची शिक्षा असा महत्त्वपूर्ण निकाल दिला. यात सविस्तर माहिती अशी की रोहडा येथे आरोपी संतोष किसन कानडे याचे शेजारी राहणारे मारुती पोपळघाट यांच्या घरासमोरील सोबत नळाच्या कारणावरून सतत वाद निर्माण होत होता. दिनांक 11 नोव्हेंबर 2014 रोजी आरोपी व जखमी यांचा नळाचे पाणी भरण्यावरून वाद झाला. त्या वादातून आरोपीने जखमी यांच्या पाठीमागे चटणी मिश्रित पाण्याचा डब्बा व कुऱ्हाड घेऊन जखमीच्या घरासमोर आला. त्यानंतर जखमी यांच्या तोंडावर आरोपीने चटणी मिश्रित पाणी फेकून हातातील कुऱ्हाडीने जखमीच्या मानेवर उजव्या बाजूला वार केला. त्यामुळे जखमी खाली पडला. त्यानंतर सुद्धा आरोपीने जखमीचे मानेवर, डोक्यावर 2 ते 3 वेळा वार केले. त्यामुळे जखमी बेशुद्ध झाला होता. त्यानंतर आरोपी कुऱ्हाड घटनास्थळी टाकून पळून गेला. जखमीस उपचारासाठी प्रथमतः नांदेड व त्यानंतर मुंबई येथे हलविण्यात आले. त्या ठिकाणी शस्त्रक्रियेनंतर जखमीचा जीव वाचला, परंतु त्याला कायमस्वरूपी चेहऱ्यास अपंगत्व आल्याने जखमीस आजही स्पष्ट बोलता येत नाही. जखमीच्या पुतण्याने पोलीस स्टेशन खंडाळा येथे आरोपीविरुद्ध तक्रार दाखल केली होती. त्यावरून आरोपीविरुद्ध भादवीचे कलम 307 व 506 नुसार गुन्हा नोंदविण्यात आला. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक देवराव राठोड यांनी केला. सत्र न्यायालयामध्ये प्रकरण पुराव्यासाठी लागल्यानंतर सरकारी पक्षातर्फे एकूण 11 साक्ष नोंदविण्यात आली. वैद्यकीय अहवाल तसेच जखमी व प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचा पुरावा आरोपीविरुद्ध गुन्हा सिद्ध करण्याकरिता महत्त्वपूर्ण ठरला. शासनाची बाजू सरकारी वकील ॲडव्होकेट मनोज कृष्णराव काळेश्वरकर यांनी प्रभावीपणे मांडली.